नमस्कार. घटना आहे तमिळनाडूची. तीस एप्रिल दोन हजार पंचवीसचा दिवस. भास्कर नावाचा जिम ट्रेनर त्याची पत्नी कल्पना एका खाजगी रुग्णालयात दाखल करतो. त्या ठिकाणी तो डॉक्टरांना सांगतो की, आम्ही सेक्स करत असताना कल्पनाच्या नाकातून अचानक रक्तस्राव सुरू झाला आणि त्यानंतर ती बेशुद्ध पडली. पण रुग्णालयातील वैद्यकीय पथक जेव्हा कल्पनाची तपासणी करतात, तेव्हा कल्पनाचा श्वास पूर्णतः बंद झालेला होता. हृदयाचे ठोके देखील थांबलेले होते आणि त्यामुळे डॉक्टर कल्पनाला रुग्णालयात मृत घोषित करतात. या प्रकरणाची चौकशी होत असताना भास्कर पोलिसांना सांगतो की, कल्पना दारू प्यायली होती आणि नंतर आम्ही दोघांनी Bondage Sex म्हणजेच बंधन संभोग केला, त्यातच तिचा दुर्दैवी मृत्यू झाला असावा. मात्र कल्पनाचे वडील अरुल हे भास्करने आपल्या मुलीचे हातपाय बांधून तिची हत्या केली असा खळबळजनक आरोप देखील करतात. भास्करने केलेला दावा खरा की तिच्या वडिलांनी केलेला आरोप खरा यावरून पोलीसही चक्रावून जातात. मात्र कल्पनाच्या धक्कादायक पोस्टमार्टम रिपोर्टने ही केस पुन्हा फिरते आणि तिच्या मृत्यूचं गुपित हे उलगडतं. तीस एप्रिलला कल्पनासोबत नक्की काय घडलं त्याची सुरुवात होते दोन हजार अठरा या वर्षापासून. कल्पना त्यावेळी बँगलोरमध्ये एक प्ले स्कूल चालवत होती. त्याच दरम्यान तिची भास्कर नावाच्या जिम ट्रेनरसोबत ओळख झाली. पुढे दोघांचा सहवास वाढला व कल्पना भास्करच्या प्रेमात पडली. आता आपल्याला लग्न करायचं आहे असा हट्ट धरून शेवटी कल्पना आणि भास्करचा प्रेमविवाह देखील झाला. तमिळनाडूच्या होसूर जिल्ह्यातील जुजुवाडी भागात राहणाऱ्या जोडप्यांमध्ये सगळं काही सुरळीत चालू होतं. भास्कर जिम ट्रेनर होता. तो आपल्या भागात पुरुषांसाठी चार जिम चालवायचा, तर पत्नी कल्पनाने देखील महिलांसाठी एक जिम चालू केलं होतं. लग्नाच्या सात वर्षात त्यांना दोन मुलंही झाली. तीस एप्रिल दोन हजार पंचवीसचा दिवस. अलीकडे लोक शारीरिक संबंध फक्त एक शारीरिक गरज म्हणून ठेवत नाहीत, तर तो एन्जॉय करतात. शारीरिक संबंध ठेवण्यासाठीच्या वेगवेगळ्या पद्धती शोधतात आणि त्यापैकीच एक बी डी एस एम किंवा Bondage Sex ही एक पद्धत जास्त ज्यात जोडप्याला पूर्णतः बांधलं जातं आणि दुसरा जोडीदार त्याच्यावर वर्चस्व गाजवतो. तीस एप्रिलच्या दिवशी भास्कर आणि कल्पनाचं Bondage Sex करायचं ठरतं, परंतु सेक्स दरम्यान कल्पनाच्या नाकातून अचानक रक्तस्राव सुरू होतो आणि ती बेशुद्ध पडते. भास्कर तात्काळ तिला जवळच्या खाजगी रुग्णालयात दाखल करतो आणि त्या ठिकाणी डॉक्टर कल्पनाला मृत घोषित करतात. तुमची मुलगी मरण पावली अशी माहिती भास्कर त्याचे सासरे अरुल यांना देतो. मात्र अरुल भास्करवर कल्पनाच्या हत्येचा आरोप ठेवतात आणि ते पोलिसांना माहिती देताना सांगतात की आपल्या मुलीशी लग्न करताना भास्करने चौदा लाख रुपये हुंडा घेतला होता. त्यानंतरही तो कल्पनाशी सातत्याने भांडायचा. दोघांमध्ये वाद व्हायचे, कारण कल्पनाने भास्करचे विवाहबाह्य संबंध असल्याचा संशय होता आणि यावरूनच त्याने अनेकदा कल्पनाला मारहाणही केली होती आणि त्यामुळे तिला यापूर्वी दोनदा रुग्णालयात दाखल करावं लागलं होतं. त्यावेळी आम्ही पोलिसात तक्रार देखील दाखल केली होती. यावेळी सुद्धा भास्करने कल्पनाचे तोंड दाबले आणि हातपाय दाबून तिची हत्या केली. नंतर तिला रुग्णालयात नेऊन हत्येचा खोटा बनाव रचला. त्यामुळे अरुल हे सिपटोक पोलीस ठाण्यात या संदर्भात तक्रार दाखल करतात. एकीकडे कल्पनाचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला जातो, तर दुसरीकडे पोलीस भास्करबद्दल शंका असल्याने त्याची चौकशी चालू करतात. मात्र कल्पनाचा बॉन्डेज सेक्स दरम्यान मृत्यू झाला या आपल्या दाव्यावर भास्कर हा ठाम राहतो. आता या प्रकरणाची चौकशी चालू असतानाच बत्तीस वर्षे कल्पनाचा पोस्टमार्टम रिपोर्ट येतो. त्यात कल्पनाचा मृत्यू हा पूर्वनियोजित खून होता हे उघड होतं. कल्पनाची कपड्याच्या साहाय्याने गळा दाबून हत्या झाल्याचं स्पष्ट होतं. तशा खुणा कल्पनाच्या गळ्यावर दिसून येतात आणि त्यामुळे पोलिसांना भास्करने दिलेला जबाब आणि पुराव्यामध्ये तफावत आढळते आणि चार मेच्या दिवशी पत्नीच्या हत्येच्या गुन्ह्यात भास्करला पोलिसांकडून कायदेशीर अटक केली जाते. नंतर मात्र पोलिसांच्या चौकशीत भास्कर पत्नीच्या हत्येची कबुली देतो. पोलिसांना चौकशीत समजतं की छत्तीस वर्षे भास्करचे प्रत्यक्षात दुसऱ्या मुलीशी प्रेमसंबंध होते आणि या प्रकरणावरून पती पत्नीमध्ये बराच काळ वाद सुरू होता. घटनेच्या दिवशी सुद्धा भास्करचं त्याच्या पत्नीशी भांडण झालं होतं आणि त्याचा परिणाम भास्करने कल्पनाचा कपड्याने गळा दाबून खून केला. सध्या या प्रकरणात पोलीस पुरावे गोळा करतायत. मात्र सुरुवातीला स्वतःला वाचवण्यासाठी भास्करने बॉन्डेज सेक्स दरम्यान पत्नीचा मृत्यू झाल्याचा दावा केला होता आणि त्यासाठी ही भास्करने रचलेली संपूर्ण कहाणी एक बनावट नाटक असल्याचं निष्पन्न झाल्यानंतर अनेकांनाच धक्का बसलाय. याच दरम्यान या घटनेवरून तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंटमध्ये कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.